नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आपण आयुष्यात कितीही साधना केली, व्रत केले, पोथ्या वाचल्या आणि मंदिरात जाऊन नतमस्तक झालो तरी जीवनातील प्रश्न अनुत्तरितच राहतात. परमेश्वर कोण आहे? खऱ्या भक्तीचा मार्ग कोणता आहे? हे प्रश्न सतत मनाला छळत राहतात. प्रेक्षक हो, अशाच एका संघर्षमय प्रवासातून गेलेल्या व्यक्तीची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. पुणे जिल्ह्यातील सविता नितीन जाधव या गृहिणीच्या आयुष्यातही हेच प्रश्न होते. नवरात्र, श्रावणाचे उपवास, सप्तशती पारायण, दत्त महात्म्य आणि असंख्य धार्मिक विधी त्यांनी आचरणात आणले. पण जेव्हा त्यांना कोरोना झाला आणि त्या मरणाच्या उंबरठ्यावर उभ्या होत्या तेव्हा त्यांना या सगळ्या साधना निरर्थक वाटल्या. याच काळात त्यांचं आयुष्य एका पुस्तकाने बदलून गेलं, ज्ञानगंगा. प्रेक्षक हो, या पुस्तकात असं काही होतं ज्याने त्यांच्या विचारांची दिशा पूर्णतः बदलली. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडले. या सर्व गोष्टींनी त्यांना खात्री पटली की संत रामपालजी महाराज यांनी दिलेला शास्त्राधारित मार्गच खरा आहे. प्रेक्षक हो, कशा प्रकारे नामदीक्षेने त्यांच्या जीवनाला नवा अर्थ दिला, सविता नितीन जाधव यांच्या संघर्षमय प्रवासाची प्रेरणादायक कहाणी जाणून घेऊ.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सविता नितीन जाधव.
आपण कुठून आलात?
आळेफाटा, तालुका तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
तीन ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
तत्पूर्वी आपण काय भक्ती साधना करत होतात?
त्याआधी मी हिंदू समाजात त्या रीतिरिवाजाप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेश यांची जी भक्ती असते ती करीत होते. नवरात्राचे उपवास करीत होते. पण मी उपवास असे करीत होते की बिगर चप्पल घालता एक टाईम फराळाचं करून देवीच्या आरत्या तीन वाजता पहाटे नवरात्रामध्ये स सप्तशतीचे पारायण करत होते. मग परत गणपती बसवणे घरात दहा दिवस, अशा वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे पारायणं, नवनाथाचे पारायणं, दत्तमहात्म्याचे पारायणं, दत्तमहात्म्य, गुरुचरित्र, मी इतकी पारायणं वगैरे करीत होते घरात. जे हिंदू धर्मामध्ये रंगपंचमी, होळी, इतर सण वगैरे सर्व काही साजरे करत होतो. महादेवाला अभिषेक करीत होतो. महिन्यातून आम्ही श्रावण महिन्यात पूर्ण उपवास करीत होते. एक टाईम उपवास, एक टाईम जेवण करून मी महा श्रावण महिना पूर्ण उपवास धरीत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी पूर्वीपासूनच महाराष्ट्रामध्ये जी भक्तिविधी आहेत, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, ह्या भक्तिसाधना आपण करतच होतात. तर मग आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात का आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याचं कारण म्हणजे मला करोना काळामध्ये करोना झाला होता. माझा स्कोर पाच होता. त्या पिरियडमध्ये एकवीस दिवस क्वारंटाईन राहायचं म्हणून आम्हाला घराच्या बाहेर सासऱ्यांनी दुसऱ्या रूममध्ये पाठवलं. भाड्याच्या खोलीमध्ये आम्ही राहिलो. माझ्याकडं वेळच वेळ होता, पण कमरेपासून खाली माझा जीवच नव्हता. सगळं काही माझे मिस्टर करत होते. आता ही समाज समाज म्हणजे माझ्या भोवती मैत्रिणी वगैरे सगळ्या होत्या, पण ज्यावेळेस मला करोना झाला त्यावेळेस मी फक्त देवाचा धावा करीत होते. देवाचा धावा म्हणजे मला महादेवाची खूप भक्ती करीत होते. मी इतका धावा केला देवाचा, पण त्या पिरियडमध्ये मला मी मरणाच्या दारात उभं असताना ना माझे कोणते देव, माझे व्रत ना काही कामं आले. पण ज्यावेळेस माझ्या मिस्टरांनी यूट्यूबवर खोकल्याचे औषध सर्च करता करता संत रामपालजी महाराजांचे जे सत्संग आहेत, त्यांच्या ज्या भविष्यवाणी आहेत त्या त्यांनी यूट्यूबवर सर्च केल्या. त्यांनी बघितले असा एक संत आलेला आहे जो जगाला तारायला आलेला आहे. मग त्यांनी मला ते सांगितले की असे संत आहेत, ते आपल्या पृथ्वीतलावर आलेले आहेत आणि ते सगळ्या जगाला तारायला आले. मी त्यांनी मला सांगितलं, त्यांनी ज्ञान घेतलं होतं, यूट्यूबवर सर्च करून सत्संग वगैरे बघितले होते. त्यांनी सांगितलं ब्रह्मा विष्णू महेश यांचे माता पिता आहे. मी म्हटलं असं कसं शक्य आहे? मग त्यांनी मला ते दाखवलं, त्या भविष्यवाणी मी पण ऐकल्या. मला तर मी एवढी पारायणं केलेली आहे, दुर्गा सप्तशती वाचलेली आहे, नवनाथ ग्रंथ वाचलेले, दत्त महात्म्य वाचलेले, अनेक पोथी पुराणं वाचलेले, पण माझ्या वाचण्यात हे कुठं आले नाही. मी ते बघितलं, मी ती यूट्यूबवर सर्च केलं. सर्च केल्यानंतर खाली तिथं नंबर होता, तो नंबर हरियाणाला मी फोन केला हरियाणाला, तिथून आम्ही ते पुस्तक मागवलं. पुस्तक मागवल्यावर मला असा अंदाज होता का ते पुस्तक मला आठ दिवसांनी मिळेल, पण तसं झालं नाही. मी म्हटलं जर ह्या पृथ्वीतलावर कुठं जर परमात्मा परमेश्वर देव कुठे असेल तर ते मला आत्ता मिळतील. तर त्या असं म्हणताच तीन तासाच्या आत मला ज्ञानगंगा हे पुस्तक मिळालं. मी ते पुस्तक दोन तासात, प लोक म्हणजे पहिले कसं लोक पहिल्या पानापासून वाचतात, पण मी तसं वाचलं नाही, मी पाठीमागच्या पानांपासून वाचलं. लोकांचे अनुभव, असं कसं शक्य आहे? मला त्या पुस्तकात इतकं गूढ रहस्य असल्याचं मला कळालं. का तर कॅन्सरसारखे आजार जर बरे होत असेल तर तो देव असू शकतो का? तर मी ज्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती केली, ज्यावेळेस मी मरणाच्या दारात उभी होते त्यावेळेस तर देव मला वाचवायला नाही आले. मग यांचा कॅन्सर बरा केला म्हणजे नक्कीच हा कोणीतरी जगत तारणारा पुरुष असन. संत रामपालजी महाराज, मला त्यांच्याविषयी कळालं हे ज्ञान. मग मी तिथं मागच्या पानापासून पुस्तक वाचायला सुरुवात केल्यावर मी आले सृष्टी रचनेपाशी. सृष्टी रचना मी वाचली. वाचल्यानंतर मला ही सृष्टी रचनाचं ज्ञान कुठेही कुणीही कधीही कधीच सांगितलं नाही. मी इतके प्रवचनं, इतके कीर्तनं ऐकलीत, मी कुठे पण कितीही लांब असले तरी कीर्तनाला जायची, प्रवचनाला जायची, पण कोणत्याही कीर्तनकारांनी सृष्टी रचनेविषयी ह्या ब्रह्मा विष्णू महेशचे त्यांना माता पिता आहे, दे सृष्टीची उत्पत्ती कशी हे कुणीही सांगितलेलं नाही. जी दुर्गा आहे ती ब्रह्मा विष्णू महेश यांची माता आहे. हे ज्ञान, हे गूढ रहस्य मला ज्ञानगंगा पुस्तकातून मिळालं. मग माझी ज्ञानगंगा पुस्तक वाचण्याची आवड वाढली. मी दोन तासात ते पुस्तक उलटं पालटं करून सगळं पूर्ण वाचलं. आणि मग मी आमच्या भगतजींना म्हटलं की खरंच हे पुस्तक इतकं अनमोल आहे, जे आहे सृष्टीवर हे पुराणं पोथी हे ग्रंथ यातलं सगळ्याचा सार या पुस्तकामध्ये आहे. आपण की नाही ह्या यांना कॉन्टॅक्ट करू. मग आम्ही परत हरियाणाला फोन केला, ह्या पुस्तकात नामदीक्षा घेण्याची काय आहे, ती कश काय असती प्रोसिजर. मग त्यांनी आम्हाला एडगावचे भगतजींचा नंबर मिळाला. मग आम्ही त्यांना घरी बोलवलं. पण घरी बोलवल्यानंतर मला त्यांच्याकडून इतकी आतुरता होती का त्यांनी आम्हाला हे सांगावा, हे देव, हे परमेश्वर, हे संत रामपालजी महाराज या ठिकाणी आहे, तुम्ही तिथे जाऊन दीक्षा घ्या. पण तसं काय नाही, दीक्षा आपण ऑनलाईन घेऊ शकतो किंवा तिथे जाऊनही घेऊ. पण ज्यावेळेस नारायणगावला सत्संग झाला, आम्ही तिथे सत् सत्संगामध्ये नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेण्याची माझी परिस्थिती नव्हती, का तर मला कमरेपासून खाली जीव नव्हता, मी उठून बसू शकत नव्हते. आणि भगतजींनी आमच्या गाडी करून मला नारायणगावला सत्संगाला नेलं. सत्संगाला ज्या दिवशी मी नामदीक्षा घेतली त्या दिवशी मी सत्संगाला मांडी घालून बसले, पण मला म्हणजे असा त्रास जाणवला नाही की मला इतर दिवशी मी दोन मिनटंही मांडी घालू शकत नाही, पण नारायणगावला सत्संगाला मी मांडी घालून सत्संग ब सत्संगाला बसले, पूर्ण सत्संग ऐकला.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या मिस्टरांनी संत रामपालजी महाराजांचं लिखित ज्ञानगंगा पुस्तक मागवलं आणि त्यातलं ज्ञान आपल्याला कळालं, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलेत. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल आढळलेत?
त्या संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतरच आठ दिवसात मग बाणेरला सत्संग असताना त्या सत्संगाला मला भगतजींनी गाडी करून नेलं होतं. तिथे रक्तदान शिबिर चालू होतं. मला दोन दिवसापूर्वी डॉक्टर उजगावकर यांनी रक्त भरायला सांगितलं होतं. करोना काळात माझी परिस्थिती खूपच गंभीर होती. मग मी तिथं रक्तदानासाठी माझ्या मैत्रिणींबरोबर उभी राहिले, पण त्यांचे व्हॅक्सिनचे महिना भरलेला नसल्यामुळे त्यांना रिजेक्ट करण्यात आलं. माझा नंबर आल्यावर डॉक्टर म्हणाले की तुम्ही रक्तदान करू शकता.
कसं शक्य आहे? दोन दिवसापूर्वी डॉक्टर उजगावकरांनी मला रक्त भरायला सांगितलं. माझे वडील, माझे भाऊ, स माझे मिस्टर हे सगळे रक्त शोधात होते. पण त्या सत्संगाला गेल्यानंतर ते डॉक्टर जेव्हा म्हटले तुम्ही रक्तदान करू शकता, मी माझ्या मिस्टरांना तिथं डॉक्टरांजवळ बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं की हो, हे रक्तदान करू शकता. तर मला तो पहिला लाभ झाला की कसं शक्य आहे, जर हा पूर्ण परमात्मा संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे आठ दिवसात मला हा पहिला लाभ म्हणजे मला रक्त भरण्याची गरजच पडली नाही. मी रक्तदान केलं तिथे, हा मला लाभ झाला.
आता या व्यतिरिक्त आपल्याला काही असे अनुभव किंवा चमत्कार असे अनुभवायला आलेत का?
हो, एक चमत्कार म्हणजे माझा मुलगा आहे अकरावीला, तो वाफ घेत असताना त्याच्या मांडीवरती मग पाण्याचं ते मशीन असतं गरम वाफ घेण्याचं, ते अख्खं मशीनच उलटं झालं, म्हणजे सगळं पाणी त्याच्या मांडीवर पडलं. मांडीवर पडल्यानंतर त्यांनी हाताने आपण जेव्हा असं हात झटकतो तसं त्यांनी ते झटकलं, मोठे मोठे फोड आले होते, पण तो आरडत नव्हता, रडत नव्हता. अकरावीला मुलगा आहे, एवढं थोडं तव्याचा चटका लागला तरी माणूस किती वेदना होतात, पण त्याला काहीच कसं होत नव्हतं. मला तो एक मोठं हे वाटलं. तर संत रामपालजी पा महाराजांच्या द याच्यात दीक्षा घेतलेली असल्यामुळे त्याला तसं काही त्रासच नाही झाला. आणि विशेष म्हणजे आम्ही त्याला कुठल्याही दवाखान्यात नेलं नाही, मेडिकलमधून फक्त एक ट्यूब आणली आणि ती ट्यूबच लावली आणि त्यांनी ते त्याचे ते फोड वगैरे आठ दिवसात पूर्ण जखम भरली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे असे अनुभव अनुभवायला मिळालेत. तर मला असं विचारायचं आहे की तत्पूर्वी आपण जी काही भक्ती साधना करत होते, ब्रह्मा विष्णू महेश यांची आपण साधना करतच होते आणि ते आपण त्या साधनेकडे साधना करत असताना संत रामपालजी महाराजांच्या तुम्ही संपर्कात आलेत आणि आज समाजामध्ये अशी धारणा झाली आहे की संत रामपालजी महाराज हे जे आहेत हे जे हिंदू धर्माचे देवी देवता आहे ब्रह्मा विष्णू महेश यांच्यापासून जी भक्ती आहे, यांची जी भक्ती आहे ती सोडवतात, तर हे कितपत खरं आहे?
नाही, संत रामपालजी महाराज हे प शास्त्रानुसार ब भक्ती सांगतात. ते ब्रह्मा, विष्णू, सावित्री, दुर्गा, गणपती या सगळ्यांचीच पूजा करायला सांगतात. पूजा म्हणजे ते मंत्र देतात, ते मंत्रांनी त्यांची पूजा करायची असती. आपल्या शरीरात जे पिंड आहेत गणपतीचे, स्वादकमल, हे ते सांगतात सगळं. ते गीतेमध्ये लिहिलेले, गीतेमध्ये ते दाखवतात, आपल्या वेदांमध्ये उचकून दाखवतात, ते कुठे लिहिलेले आहे, कसं लिहिलेलं आहे, ते प्रत्येक ओळीवर बोट ठेवून दाखवतात. असं काही नाही का ते भक्ती सोडतात वगैरे, ते उलटं शास्त्रानुसार विधिपूर्वक आपल्याला भक्ती देतात.
परंतु आपण ब्रह्मा विष्णू महेश यांची अगोदरच भक्ती करत होतात, मग असं संत रामपालजी महाराजांकडे जाण्याचं काय कारण?
संत रामपालजी महाराज हे वेद, आम्ही वेद मी कधी उचकून बघितले नव्हते. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी याची पारायणं केली, पण ती मला काही समजलेली नव्हती. पण संत रामपालजी महाराज ज्यावेळेस सत्संग चालू असतो त्यावेळेस ते प्रत्येक गीतेच्या प्रत्येक अध्याय, पान नंबर, श्लोक, जे गीतेमध्ये मंत्र सांगितले ते मंत्र ते ओपन करून दाखवतात कुठे हे लिहिलेले. लोकवेद सांगतात ओम गणपते नम, ओ ओम नम शिवाय हे मंत्र, हे मंत्र कुठे गीतेत श्लो याच्या वेदांमध्ये नाही येत. ते बघ संत रामपालजी महाराज शास्त्रानुसार गीतेमध्ये कोणते मंत्र सांगितले सगळं असं उघड करून दाखवतात संत रामपालजी महाराज.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज वास्तविक रूपात जे ब्रह्मा विष्णू महेश आहे यांचे मंत्र सांगतात आणि साधकाकडून भक्ती करून घेतात, तर मला असं विचारायचं आहे की आपल्या या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही भाविक आहेत, जे आज परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, नाना प्रकारचे गुरु धारण करत आहेत आणि परमेश्वराची ते शोध करत आहेत, तर अशांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराज आपल्याला शास्त्रानुसार भक्ती सांगतात. हे जे बाकीचे हे आहेत ना, ते ओम नम शिवाय हे ते जे सांगतात मंत्र ते कुठे लिहिलेले नाही. संत रामपालजी महाराज हे शास्त्रानुसार भक्ती करून जे मंत्र सांगतात ते करून मनुष्य जन्म सफल करा. तुम्ही मनुष्य जन्म कशासाठी मिळालेला आहे हे संत रामपालजी महाराज सत्संगामधून आपल्या सत्संगाच्या माध्यमातून ते सांगतात.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि साधकाने ती समजून घ्यायला हवी, तर अशा उद्देशाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असेल तर ती व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांपर्यंत कसा पोहोचू शकेल?
टी व्हीवर आहे ना, प्रत्येक टी व्ही चॅनलवर सत्संग चालू असतो संत रामपालजी महाराजांचा. सत्संग चालू असताना खाली पिवळी पट्टी येते, त्यावर नंबर असतो. त्या नंबरवर तुम्ही कॉल करून प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात नामदान सेंटर चालू झालेले आहे, तिथे तुम्हाला तो नंबरद्वारे तुम्हाला ते पुस्तक घरपोच मिळू शकतं. तुम्ही तिथे कॉल करून तुम्ही पुस्तक मागवू शकता आणि नामदीक्षेची पण विचारपूस करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.